मुंबईचा परिसर जर बघाल तुम्ही तर सर्व बाकीचा परिसर आम्ही कालपासूनच रात्री खाली केलेला आहे. कोर्टाने जे निर्देश दिले होते की रस्ते मोकळे करा, ते रस्ते मोकळे केलेले आहेत. अडथळे आम्ही दूर केलेले आहेत त्याच्यामधले. त्यामुळे तुम्ही बघाल की सर्व ठिकाणी बाकीच्या गाड्या या मुंबईच्या बाहेर आम्ही काढलेल्या आहेत. काल रात्रीपासून ही प्रक्रिया सुरू आहे. नाही, ही जी नोटीस आहे ही या मैदाना संदर्भामधली आहे. कोर्टामध्ये आज दुपारी एक वाजता आपलं मॅटर लागत आहेत. आमचे जे ॲडव्होकेट आहेत त्याच्यामध्ये आशिष गायकवाड असतील, दुबे पाटील असतील, टेकाळे साहेब असतील, श्रीराम पिंगळे असतील, अभिजित पाटील असेल, सतीश माने शिंदे साहेब आहेत स्वतः, ते उभे राहत आहेत या संदर्भामध्ये. त्यामुळे ही जी वकिलांची टीम आहे त्याच्यामधले एकाच दोन वकील राहत असतील तर या ज्या वकिलांसोबत सर्व टीम आमची तिथे आज कोर्टामध्ये आपली बाजू मांडणार आहे.
रवींद्रजी, एक प्रश्न असा आहे की आता तुम्ही पुन्हा म्हणजे आज पुन्हा कोर्टा पोलिसांकडे पत्र देणार आहात का परवानगीसाठीचं? कारण की कालची परवानगी नाकारली, त्यामुळे आजचं आणि याच्या पुढचं नियोजन कसं असणार आहे?
आता कसं आहे की पोलिसांनी ही नोटीस बजावल्यानंतर कोर्टामध्ये आम्ही या नोटीसीच्या अगेन्स्ट दाद मागत आहोत आणि ही प्रक्रिया आहे, याच्यासाठी सर्व वकील मंडळी आमचे काम करत आहेत. मनोज दादांची जर परिस्थिती आपण बघितली तर ते एक इंच हलवण्याच्या परिस्थितीमध्ये आता नाहीत. सतत आज पाचवा दिवस त्यांचा आहे, अन्न पाण्याशिवाय ते आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये जी आपली इकडची व्यवस्था आहे ती कुठे कोलमडू नये. जे आम्हाला पाच हजारची मर्यादा दिलेली आहे त्याच्यामध्ये आम्ही काम करतोय आणि हे सर्व करत असताना लोक समर्थनासाठी येत आहेत, त्यांनाही आम्ही सांगितलंय की कोणी गाड्या वाहनं घेऊन येणार नाहीत, अन्नाच्या वाहनं देखील मुंबईमध्ये पाठवू नका असं मी तुम्हाला याद्वारे विनंती करतो.